जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी आलेल्या सर्व वारकरी माऊलींचं सहर्ष स्वागत. आपणा सर्वांसाठी पिठलं भात, जिलेबी, लोणचं, मिरचीचा ठेचा असं जेवणाचं वाटप चालू आहे. तरी आपण कृपया माऊलींनी याचा आस्वाद घ्यावा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी आलेल्या सर्व माऊलींचं वरवंड नगरीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपणा सर्वांसाठी सकाळपासून गरमागरम ज्वारीची चुलीवरची भाकरी, गरमागरम पिठलं, गरमागरम कांद्याचा कांदा, मिरचीचा ठेचा आणि लोणचं असं वाटप चालू होतं. तरी सर्व भाविकांनी याचा आस्वाद घ्यावा अशी मित्रमंडळाच्या वतीने आपल्याला नम्र विनंती. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी आज आमच्या वरवंड गावी मुक्कामी येत आहे. त्यामुळे पारंपरिक बऱ्याच वर्षापासून आमचे नेते आदरणीय लोकनेते रामदास नाना दिवेकर यांच्या संकल्पनेतून येणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक मोफत अन्नदानाचा कार्यक्रम करण्याचं य- आयोजित केलं होतं. त्यामध्ये आम्ही साधारणतः पाच क्विंटल ज्वारी, त्याचबरोबर बेसन आणि कांदा, मिरचीचा ठेचा, लोणचं आणि भात अशा प्रकारचं जेवण वारकऱ्यांना अनेक वर्षापासून आम्ही या वरवंडगावी देत आहोत. आमच्या नानांच्या निधनानंतर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यानंतर हे अविरतपणे आतापर्यंत जेवण चालू ठेवलेलं आहे आणि येणाऱ्या सर्व माऊलींचं कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्यांचं जेवण पोटभर जेवतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही वरवंड ग्रामस्थांच्या वतीने, रामदास नाना मित्रमंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी करतो.
मी राहुल दिवेकर, कात्रज डेअरीचा व्हाईस चेअरमन. आज स जगद्गुरू संत तुकाराम महाराज या पालखीचं आगमन वरवंड नगरीत होत आहे. त्यानिमित्तानं छोटीशी सेवा म्हणून रामदास नाना मित्रमंडळ व रामदास नानांचे सर्व सहकारी यांच्यातर्फे अन्नदानाचं कार्य या ठिकाणी वरवंड नगरीत केलेलं आहे. त्यामध्ये पाच क्विंटल भाकरी आणि बेसन, मिरचीचा ठेचा, कांदा, लोणचं आणि इत्य इत्यादी जिलेबी या सर्व प्रकारचं जेवण वारकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे मोफत प्रकारे प्रमाणे. तसेच येणाऱ्या प्रत्येकाची भूक भागवण्यासाठी आपण आम्ही आमच्या मंडळातर्फे प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढच्या काळातही करत राहू. रामदास नानांच्या संकल्पनेतून ही सुरुवात झाली आहे, अविरतपणे ही चालू ठेवू याच निमित्तानं मी आज ग्वाही देतो आणि स सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो.